हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर वातावरण लय छान आहे आज, सगळं ढगाळ ढगाळ वातावरण आहे पावसाचं. सकाळपासून असंच वा म्हणजे कालपासून असंच वातावरण आहे. काल चार वाजतापासून, काल चार वाजता एवढं पाणी आलं की लय लय म्हणजे एवढं रपरप आलं की ढगफुटी व्हायचा भेव होता. म्हणजे असं वाटे की ढगफुटी होते का काय, पण ढगफुटी आमच्या इकडे काही झाली नाही, ते तिकडे झाली तेल्हारा साईड ढगफुटी. आणि आमच्या इकडे यंदा काही ढगफुटी येऊन नाही राहिली. पीक पाणी एकदम मस्त आहे आमच्या इकडलं. आणि आमच्या बाई बांधली इकडे डोंबळी आणि पांढरी बांधली इकडे. तर आज बकऱ्याले चाऱ्याचं काही हे नाही, कारण असंच वातावरण राहिलं तर बकऱ्या काही दादा नेणार नाही, कारण की एवढ्या पाण्यात बकऱ्या चरत नाही. कपडे कपडे विपडे झाले सगळे धुणं आता. तर चला आता मी घेतो चाय, आणि चाय घेतल्यावर मला करायचं आहे लय सारं काम. ते काम काय करतो मी ते तुम्हाला दाखवतोच, व्हिडिओ पाहत राहा. आणि घरात काय चाललं हे बी एकदा दाखवून देतो, कारण मला घ्यायचं आहे आता चाय. आणि चाय घेतलं म्हणजे किचनमध्ये याच लागते की. आणि घरात चालू आहे पीठ चूर्ण म्हणजे स्वयंपाक. भाजीले काय टाकलं हे बी दाखवून देतो तुम्हाला, कारण आज मी लयच खुश आहे. औ दूध पण नाही चहाले, तर पहिले काढावं लागेल आपल्याला दूध आणि मग नंतर प्यावं लागेल चहा. चला तर मग आता घेतो पहिले दूध काढून आणि मग पितो चहा. चला तर मग या चहा प्यायले. दूध काढायला गेली होती पण दादा काही घरी नाही, आणि तुम्हाला तर माहीत आहे बकरीचे पाय पकडल्याशिवाय बकरी दूध काढू देत नाही. तर मग आता पिणार आहोत काळा चहा. आणि आज भाजीले बनवलं डाळ, डाळ आणि दोडका. डाळ दोडका बनवला, एका मस्त तरी आली डाळ दोडक्याला. आणि मी पितो आता चहा, कारण मला लई कामं करावं लागतात बाहेर, बकऱ्याचं ढोरायचं चारा पाणी कुटार पाणी सगळं. तर मग आता पहिले चहा पिऊन घेतो आणि नंतर करतो. आज काळात चहा पिणं आहे, आज दूध बीत काही नाही चहा. चला तर मग या चहा प्यायले सकाळी सकाळी.
चाल ना, डोळ्यात चार टाकून घेतो ना. हात धुई मग मी पसारा होतो मग इन डबल त्या डोळ्यात टाक्याचं. आणि ते लोक मग तुले पाणी तपते. आता पाणी ठेवलं आणि एवढा पसारा आवरून घेतो ना मी. कुकडे ठेवू पण काही समजून नाही राहिलं ना.
त्या कुटार तिकडलं इकडे सावर आणि त्या कोपऱ्यात एका पसारा ठेव.
कुकडला कुकडला सावरू
त्या पाठीच्या इकडलं.
कुकडे इकडे
हा, मग तरी घमीलही ठेवायचं काम नाही, काहीच नाही. ते कुटार इकडे घेतलं की
नाही हो, लय आहे ते, लय पसारा होते मग.
गावर कसं आवडतं.
अच्छा ते आवरा लागेल काही काहीतरी. तर चला मग आज आवरायचा आहे मला हा पसारा. हे पा पसारा किती झाला. झाडाले तुराट्यान कुटार कुकडे कुटार खाली खसलं तर कुकडे डेफाळ हाय तर का हाय. हे सोलरची पाटी आणून ठेवली. पावसाळ्याच्या घाती आली ना वावरात नेता येऊ राहिली ना कुठे ठेवता येऊ राहिली. फुटली तर आणखी वांदे होऊन जातील. आता पाणी असं चालू आहे की जरासं का खुल्ला देऊन नाही राहिलं, ऊन तपून नाही राहिलं, निरा ढगफुटीसारखंच पाणी येऊ राहिलं.
तेलाऱ्याला झाली म्हणतात ना ढगफुटी.
हो ना,
तेलारा
तेल्हारा. चला मग आता आईच्या डोळ्यात टाकून घेतो पहिले दोन थेंब आणि मग लागतो मी मा कामाले. हा कुठे गेलता हो?
वावरा
कायले
चक्राले.
चक्राला गेलता की सर्वे करायला गेलता? ही पीक ई पीक पाणीचे रातीला पाणी आलं तर पिकाचे सर्वे चालू झाले तर बंधू गेलते आज सकाळीच सर्वे करायला. हे पा, आणि ते बी घेऊन गेले होते गाडी. तर आता आले बंधू. आता आल्यावर जा होणार आहे वावरात जायची तयारी डबल. तर सर्वे तर करावंच लागतील. कुठे वाहून गेलं, कुठे फुटलं, कुठे काय झालं. तर चला मग मी एवढा पसारा घेतो आता आवरून. आणि हे नाही समजून राहिलं या पसाऱ्यातलं काही. टीन आमचे फुटके आहेत तर कुटारावर काही गैलं, कुठे कुटार खराब झालं हे नाही समजून राहिलं. आता हे कुटार काढावं कसं. तर हे सगळं कुटार आता इकडे लोटून घेतो मी. पाहतो काय आहे कसं आहे. पसारा लावल्यावर दाखवतोच तुम्हाला मी, व्हिडिओ पाहत राहा. आणि बकरायचं सगळं झालं धुवून धावून, फक्त आता पट्ट्याच लावायचं काम आहे. आणि ते जाता जाता लावा लागतात. ते लोक आमची टुंगी पेते कुकडे गेली वा. हे पा, हे बी सुसू देत नाही, सारी पळत राहते इकडे तिकडे इकडे तिकडे, मंदा मंदात मंदा मंदात करत राहते.
ते लावून घे गेट, ते बाहेर जाय. तो गेट लावून घे, जाव कर त्या पाण्याखाली.
होते ना होतो गौरी लावली ना, गाडी आहे ना बाहेर, तरी गेट लावून घेऊ का? गेटाच्या बाहेर जात नाही का बरी म्हणा ते. I I I I I बाई माय पुढे पळत तू तर चाले ये इकडे. गेट लावतो आता मी. आता चेंद तू चेंद चेंद आता तू चेंद. ओय गेली बाहेर. हाय या ये बाहेर पाहिजे ते, तिची माय वळला ते. चल असं होळा लागते कुटार. काऊन आज वावर कॅन्सल आहे का बाबा?
ते येऊन राहिले मग चालले.
त्याच्यासोबत जावं लागत का मग?
मग काय
मग तो बैल घरीच आता आज. हे पहा आवरला कुटारातला पसारा जरासा, जेवढा पसारा आवरला तेवढा कमीच आहे, पण कुठे नेऊनही टाकता येत नाही तो काहीच नाही, पण जरासा का आवरला. आणि हे एवढं कुटार वर लोटलं तर एवढं कुटार निघलं खराब, आणि असं खराब कुटार असलं वास आला की ढोरं खात नाही, त्यासाठी हा पसारा आवरा लागते. झाला सगळा पसारा आवरून. आणि आज बंदूचं कॅन्सल झालं वावरात जाणं, कारण की आज येणार आहे आमचे सोलर पंपाचे सर्वे करणार, त्यासाठी त्याच्या संग जावं लागते वावरात. आज बैलही घरीच आहेत आणि बकरे घरीच आहेत वाटते. एवढं कुटार निघलं पाय
निघते थोडे थोडे.
खराब. तुम्ही पसारा लावला होता हा
त्यानं लावला होता बाई.
सारा बकरे बकऱ्याच्या खाली चालला होता पसारा. पसारा करून ठेवता फक्त तुम्ही, लावून ना ठेवत.
ठेवते तिथे खराब कुठं.
बाहेरचं आणायचं काम नाही मला आता.
कवळे पाहिजे बाई, धोडे भेंडा खात नाही ती बकरी पाय.
त्याच्यात ती भरा लागते कुठं, तुम्ही आणता इकडे फैलवत इकडे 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 बैलाला टाकायचं असलं की चालला मग पसारा इकडे इकडे सारा घरात, खालून टपला तर वरून टपला होता. चला मग झाला आता सगळा पसारा आवरणं. आता राहिला फक्त बाया. तू काय करू राहिली हो बायाचं?
भेंडा चारून राहिले पाहिजे.
चारच तू मॅनला असते चारा नाही लावत तर वावरात चरतीन ते गेल्या की चांगल्या.
तर का
<laughs> गेल्या आमच्या बाया चऱ्याले. तर आज बघ ढोरं आहेत घरी, बैल, आणि आज पाण्याचं वातावरण आहे म्हणून ल जरा लवकरच सोडल्या बकऱ्या चऱ्याले.
ये ना बाई, डोळ्याची सारखी सारखी.
आणि टुंगी आमची उड्या मारू राहिली बाहेर बाहेर.
सोने हा, या पोरीचं तोंड आलं. <laughs> असं नाही.
काय झालं?
हा, या पोरीचं तोंड आलं.
अ काय झालं आनंदी? पाव दे तोंड, पाव दे.
तिची लाय गायचं तो रुमाल तिच्या हातीचा.
हम्म. एक तिकडे पाय. हा हा पाय, हा पाय, हा
ती वरती ते पाव दे. ओ my bye, ओ दाखव आका.
हा मोबाईलच्यात दिसतं ना.
आता कर जीभ दाखव जीभ.
हा हा आकर, हा हा हा
हो लय आलं व बाई.
पाहिलं हो बाई, आता तरी आकर. हा हे पाय सोनी, हिरड्या पाय सोना, हे पाय, हे हे पाव बाई.
ओ my हो बाई. काल फक्त जिबीले होते.
लय आलं ना.
औषध घे ना वा, तोंड सडीन ना, औषध घे
तिला दाखवलं
आणि
ना.
सोनी, फास्ट मला नाही दाखवलं, तिला दाखवलं.
ढोरात आमच्या घरी. हा तर घरीच असते बरं, त्याचा काही वांदा नाही. पण आज बैलही घरीच आहेत, तुम्हाला तर माहीत आहे. आज बंधू चालले सोलर पंपाचा सर्वे सर्वे करायला वावरात, सर्वेवाल्याला घेऊन.
औषध घेत नाही ते तर काय
सांगा
चला मग आता करायची आहे झाडझूड.
काय नाही ना.
कुठे
बाहेर तिथं झाडझूड चकचक आहे आता सध्या,
पाव ती म्हणते दवाखान्यात बाई.
दवाखान्यात चाललं ना, औषध घ्यायचं नाव नाही.
पण
परवा तिथे तिथे तिच्या बापा दवाखान्यात न्या, दवाखान्यात औषध नाही घेत.
जरा भरानं करावंच लागते झाडझूड. आणि पसारा आवरून झाला आज सगळा, लवकरच लागलं तर जरासं बरं दिसू राहिलं कोठा आता. तसा पसारा तर सगळा असतेच शेतकऱ्याच्या घरी, ढोरं जनावरं असतात तर, पण तरी जरासं कावरला तर पसारा जरासा कमी होते आणि मच्छर मुच्छर जरासे कमी येतात. नाही तर पसारा तसाच ठेवला आणि सगळं वलच वलं की लय मच्छर घुसतात घरात. चला तर मग आता मी घेतो झाडून काढून आणि घेतो आंघोळ करून. भूकही जेवणही करायचं आहे मला. आ ये ना मग बाहेर राहीन का पाणी?
ये पिलू आहे ना बाई.
आणि आईले पाणी टाकायचं आहे आता आंघोळीला. रोजचे बस आणि रोजचे बस एवढेच कामं असतात माई. बाहेरचं झाडून, शेण पाणी, बकऱ्याच्या लेंड्या झाडणं, बकऱ्याले सोडणं, बकऱ्याची मलमपट्टी करणं, आणि वावरातले जर कामं असले तर वावरात जाणं. पण आता सध्या पाणी चालू आहे, वावरातले काहीच कामं नाही. एकाच निंदावर पराठी आहे फक्त आमची चार एकर. आणि खतन फवारे हे बंधून काढले आणि आम्ही घरीच आहो. एक महिना झाले काय, एक महिना झाले घरीच आहो. आता का डायरेक्ट कापूस याच्यालेच जावं लागते का काय माहीत वावरात,
नाही नाही, निघायला जावं लागते ना.
निंदायला जावं लागते का?
मग काय ते.
तर दुसरं निंदन लागलं की जावं लागते वावरात. वावरात गेलो की दाखवतच तुम्हाला मी. सध्या आता बाय.